नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. <clears throat> मित्र, संपूर्ण भारत देशामध्ये भारतीय कम्युनिस्ट पार्टीच्या वतीने भारतातली जातीय जनगणना जातीय जनगणना झाली पाहिजे.
मध्ये जातनिहाय जनगणना करावी अशा प्रकारचं आंदोलन आज अठरा जुलै रोजी रोजी संपूर्ण भारत देशामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे होत आहे. हेच आंदोलन दिग्रसमध्ये सुद्धा आपण करत आहोत. दिग्रसमधून या भारत देशातील जनगणना एकवीसला व्हायला पाहिजे होती, परंतु झाली नाही.
अशी संपूर्ण भारत देशामध्ये मागणी आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा कॉल आहे संपूर्ण भारत देशामध्ये. तर त्या अनुषंगाने दिग्रस तालुक्यामध्ये भारतीय कम्युनिस्ट पार्टीच्या कार्यकर्त्यांनी तहसीलदार साहेब तहसीलदार दिग्रस यांच्या मार्फत राष्ट्रपती नवी दिल्ली यांना निवेदन देण्यात आलेले आहे. प्रामुख्याने तो मागणी आहे, आपल्या भारत देशामध्ये दोन हजार अकरा पासून जनगणना झाली नाही, या सरकारने केली नाही, ते करायला पाहिजे. जर दहा वर्षाने जनगणना होत असते, परंतु यावेळेस जातीनिहाय जनगणना, कोण्या जातीची किती लोकसंख्या आहे, कोण्या जातीची किती लोकसंख्या आहे, जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. या प्रमुख मागणीचे निवेदन दिग्रस येथील भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे तालुका सचिव कॉम्रेड किशोर कदम, पक्षप्रमुख कम्युनिस्ट पक्षाचे कॉम्रेड पी जी गावंडे, किसान सभेचे अध्यक्ष कॉम्रेड प्रदीप नगराळे सर, दिग्रस तालुका कम्युनिस्ट पार्टीचे शहर सचिव मोहम्मद जाफर भाई, डेनीचे कॉम्रेड दशरथ पवार, मोहम्मद इक्बाल भाई, R D Gajwar, comrade R D Gajwar सह इतर कॉम्रेडच्या वतीने दिग्रसचे तहसीलदार साहेब अर्जुन परवा अर्जुन पवार पवार बी नाही तो, थांबा एक मिनिट. अर्जुन दिग्रसचे प्रभारी तहसीलदार, उपजिल्हा अधिकारी, डेप्युटी कलेक्टर अर्जुन पौरा अर्जुन पौरा साहेब यांनी निवेदन स्वीकारले. ते निवेदन भारताचे राष्ट्रपती मार्फत तहसीलदार दिग्रस यांना देण्यात आले. आणि त्या ठीक समयी पत्रकार किशोर कांबळे, दिव्य मराठीचे पत्रकार किशोरभाऊ कांबळेसह इतर पत्रकार उपस्थित होते.
आणि त्या ठिकाणी किसान सभेचे तालुका अध्यक्ष प्रदीप नगराळे सर यांनी त्या ठिकाणी मार्गदर्शनवर बाईट देण्यात आलेली आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस, यवतमाळ.